नमस्कार शिक्षक मित्रांनो, वार्षिक परीक्षा आता 8 ते 12 एप्रिल दरम्यान ठेवा अशा प्रकारची मागणी मुख्याध्यापक महामंडळाची शिक्षण परिषदेकडे केलेली आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने संकलित चाचणी 2 वार्षिक परीक्षेचे दिनांक 25 एप्रिलपर्यंतचे वेळापत्रक तयार केले आहे. शेवटचा पेपर दिनांक 25ला ठेवला आहे. त्यानंतर 4 ते 5 दिवसात उत्तरपत्रिका तपासणे, संकलित निकाल तयार करणे, प्रगती पुस्तके लिहिणे, संचयी नोंदपत्रक लिहिणे आदी कामे 4 ते 5 दिवसात होऊ शकत नाही. त्यामुळे 5वी ते 9वीच्या संकलित मूल्यमापन चाचणी पॅट परीक्षेच्या वेळापत्रकात बदल करून ही परीक्षा दिनांक 8 ते 12 एप्रिल दरम्यान ठेवावी अशी मागणी राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेकडे केली आहे. तसे निवेदनही महामंडळाने SCERTच्या उपसंचालक कमलादेवी आवटे यांना गुरुवारी दिले. राज्यातील शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शाळांमध्ये इयत्ता 3री ते 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन चाचणीचे पॅट आयोजन केले आहे. त्यानुसार सन 2024 ते 2025 मध्ये पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी 1 झालेली आहे. संकलित मूल्यमापन चाचणीचे वेळापत्रक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने जाहीर केले आहे. संकलित चाचणी 2 आणि वार्षिक परीक्षेचे दिनांक 25 एप्रिलपर्यंतचे वेळापत्रक तयार करून पाठविले आहे. मुख्याध्यापक महामंडळाच्या म्हणण्यानुसार माध्यमिक शाळेत विषयनिहाय शिक्षक असतात. उशिरापर्यंत पेपर अयोग्य. एका वर्गात 60 ते 70 विद्यार्थी आणि किमान 5 विषयाचा कारभार, त्यानुसार 350 ते 400 उत्तरपत्रिका 4 ते 5 दिवसात तपासून निकाल तयार करण्यासाठी पुरेसा कालावधी मिळत नाही. यातच मराठवाडा व विदर्भ व इतर जिल्ह्यातील काही तालुक्यामध्ये कडक ऊन, पिण्याच्या पाण्याची टंचाई या सर्व गोष्टीचा विचार करून एवढ्या उशिरापर्यंत परीक्षा ठेवणे योग्य होणार नाही. प्रत्येक वर्षी 10 ते 12 एप्रिल दरम्यान परीक्षा संपते. त्यानंतर उत्तरपत्रिका तपासण्याच्या कामाबरोबरच उपचारात्मक अध्यापन, सुंदर हस्ताक्षर, वर्ग, चित्रकला, संगीत, नृत्य, नाट्य, पोहणे आदी विविध कलाकौशल्ये विद्यार्थ्यांना अवगत होण्यासाठी शाळेमध्ये छंद वर्गाचे आयोजन केले जाते. दिनांक 25 एप्रिलपर्यंत परीक्षा ठेवणे हे वर्ग घेता येणार नाही. अशा प्रकारे वार्षिक परीक्षा ही 8 ते 12 एप्रिल दरम्यान ठेवा अशा प्रकारची मागणी मुख्याध्यापक महामंडळाने शिक्षण परिषदेकडे केलेली आहे.